समाजाचे नेते तसेच दिग्रस विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय राठोड यांना राज्याचे उपमुख्यमंत्रीपद देण्याची मागणी उदय राठोड यांनी केली आहे. विशेष म्हणजे संजय राठोड यांना उपमुख्यमंत्रीपद मिळावे याकरता दारव्हा येथून मोटरसायकलवर रॅली काढून तीर्थक्षेत्र धामणगाव देव रेल्वे भगवान मुंगसाजी माऊली यांच्या मुख्य दरबारामध्ये महाआरती करून महात्मा मुंगसाजी माऊली यांना संजय राठोड यांना उपमुख्यमंत्रीपद मिळावे यासाठी मंदिरात जाऊन साकडे घातले आहे. संजय राठोड हे गेल्या 30 वर्षापासून सामाजिक तसेच शिवसेनेच्या माध्यमातून राजकीय क्षेत्रात कार्यरत आहेत. गेल्या 20 वर्षापासून ते दिग्रस विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आहेत. त्यांनी युती सरकारमध्ये कॅबिनेट दर्जाचे मंत्रिपद भूषवले आहे. महसूल, अन्न, औषधी प्रशासन, जलसंधारण व वन्य यासह अनेक खाती त्यांनी सांभाळली आहेत. बंजारा समाजात त्यांना मानाचे स्थान असून राज्यभर त्यांचा मोठा चाहता वर्ग आहे. बंजारा समाजाची काशी समजल्या जाणाऱ्या पोहरादेवी येथे त्यांनी प्रयत्न करून भव्य दिव्य नांगरा भवन उभारले आहे. संजय राठोड यांनी नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत माणिकराव ठाकरे यांचा पराभव करून विजय मिळवला. आता ते मंत्रिपदाच्या शर्यतीत असून त्यांना उपमुख्यमंत्रीपद देण्यात यावी अशी मागणी बंजारा समाजातील वसंतराव नाईक तसेच सुधाकरराव नाईक यांनी यापूर्वी महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद भूषवले आहेत. आता संजय राठोड यांना उपमुख्यमंत्रीपद देण्याची मागणी समस्त गोर बंजारा बांधवांकडून केली जात आहे. दारव्हा तालुक्यातील महागाव जिल्हा परिषद सर्कलचे शिवसेनेचे ज्येष्ठ कार्यकर्ते उदय राठोड यांनी महायुतीकडे ही मागणी लावून धरली आहे. महाराष्ट्रात मोठ्या संख्येत बंजारा समाज वास्तव्यात आहे. या समाजाच्या अनेक मागण्या प्रलंबित असून त्यांना न्याय मिळणे गरजेचे आहे. संजय राठोड यांनी अनेक मागण्या पूर्ण केल्यामुळे बंजारा समाज नेहमी युतीच्या मागे राहिला आहे. त्यामुळे महायुतीच्या नेत्यांनी बंजारा समाजाची एकमुखी मागणी मान्य करून संजय राठोड यांना उपमुख्यमंत्रीपद द्यावे अशी मागणी होत आहे.
पूर्ण भारतामध्ये बंजारा समाज आहे आणि बंजारा समाजाचे एकमेव नेते आमचे संजय भाऊ राठोड आहेत. संजय भाऊ राठोडनी यावेळेस बंजारा समाजाला एक आवाहन केलं होतं की यावेळेस आपण महायुतीला मतदान करावं. त्यानुसार मतदान झालेलं आहे. महायुतीच्या भरपूर सीटा आलेल्या आहे. आता बंजारा समाजाची एकच मागणी आहे, संजय भाऊ राठोड यांना उपमुख्यमंत्रीपद द्यावा अशी आम्ही महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांना करतो. आम्ही महागाव सर्कल तालुका दारव्हा येथून धामणगाव देवला मोटरसायकल रॅलीनं आलेलो आहो आणि धामणगाव देवला येऊन मुंगसाजीच्या दरबारमध्ये आम्ही मुंगसाजी महाराजांना साकडा घातलं की उपमुख्यमंत्रीची माळ संजय भाऊ राठोड यांच्या गळ्यात पडावी. भगवान मुंगसाजी महाराज की जय.
maharashtra TV24 साठी यवतमाळ येथून अक्रम दिवान.